नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज कडीपत्त्याची चटणी करते. कडीपत्ता जर आपल्याला माहिती आहे केसांसाठी तरी त्वचेसाठी वगैरे आणि कोणत्याही आजारावर किती बहुगुणी आहे तो. तर आपण अशा या कडीपत्त्याची चटणी बघूया. मी हा कडीपत्ता धुवून सुकवून घेतला आहे पंख्याखाली. 2 वाट्या आहेत छोट्या. 2 चमचे तीळ, सॉरी 2 चमचे उडदाची डाळ घेतली आहे. थोडंसं चिंच घेतली आहे. इथे पाववाटी चण्याची डाळ घेतली आहे भाजलेली. तसंच पाववाटी शेंगदाणे घेतले आहेत. 1 चमचा तीळ आहे. 1 मोठा चमचा घरचा वापरायचा मसाला आहे. इथे 2 चमचे सुकं खोबरं घेतलं आहे. इथे 12 ते 15 लाल मिरच्या आहेत. इथे 12-13 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आणि आपल्याला मीठ लागेल. आणि हे सगळं जिन्नस भाजण्यासाठी 2 ते 3 चमचे आपल्याला तेल लागणार आहे. भाजून घेतल्याच्या नंतर कसं म्हणजे व्यवस्थित चटणी टिकायला पण मदत होते. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊया, 2 ते 3 चमचे. गॅस मी आधीच चालू केला आहे, फक्त तेल नव्हतं टाकलेलं. आपल्याला ह्या गोष्टी करपवून नाही टाकायच्या आहेत, तर व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता मी काढून घेते. थोडीशी लालसर झाली ना की काढून घ्यायची. आता ह्याच तेलामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे पण अगदी खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाण्यावर डाग आला पाहिजे. आणि थोडासा गॅस वाढवते, थोडासा. आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. आणि ज्यात उडदाची डाळ काढली ना त्याच ताटामध्ये शेंगदाणे पण काढायचे. आता परत मी गॅस थोडा अजून कमी करते. आणि सगळं मी दाखवत नाही बसणार आहे, कारण व्हिडिओ मग खूप मोठा होईल आणि समोरची मग माणसं व्हिडिओ बघायला कंटाळा करतात. आता ही चण्याची डाळ आहे ना भाजलेली, ती पण अशीच भाजून घ्यायची. चण्याची डाळ पण झाली आहे आणि चण्याची डाळ भाजलेलीच असते, त्यामुळे ती जास्त भाजत नाही बसायचं. प्रत्येक वस्तूप्रमाणे गॅस आपला कमी करत न्यायचा. आता हे थोडेसे तीळ आहेत, तीळ टाकून घेते. तीळ तर लगेचच काढून घ्यायचे. आता आपण कडीपत्ता भाजून घेऊया.
कडीपत्ता जरा कुरकुरीत झाला पाहिजे. आणि ही चटणी ना सगळ्यांनीच खायला पाहिजे, पौष्टिक पण खूप लागते, म्हणजे पौष्टिक आहे आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे ती. मी जास्त काही सांगत नाही बसणार, कारण सगळ्यांनाच माहिती आहे कडीपत्त्याचा उपयोग किती प्रमाणात केला जातो. केसांसाठी तर वरदान आहे कडीपत्ता. लहान मुलं जर कडीपत्ता खात नसतील ना, भाजीतला काढून टाकत असतील, तर या प्रकारे त्यांना द्यायची चटणी, आवडीने खातील. सांगायचं नाही त्यांना कशाची चटणी आहे ती. कडीपत्ता मी थोडा जास्तच भाजून घेते, जेणेकरून चटणी आपली व्यवस्थित भाजल्यानंतर खराब नाही होणार. ही आरामात अगदी 1.5 ते 2 महिने मस्त राहते. पण मी तर बोलते 2 महिन्यासाठी करूनच नाही ठेवायची, कारण एवढी सोपी चटणी आहे. तर 15-15 दिवसाची करायची आणि परत फ्रेश बनवायची. आणि सामान तर सगळं घरातलंच आहे आपल्या रोजच्या वापरातलं. ह्याच्यात हळद नाही आहे टाकायची, हळद टाकली तर म्हणा थोडा कलर चेंज होणार. आणि तुम्हाला जिरा टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही जिरा टाकणार आहे. कडीपत्ता आता आपला भाजून झाला आहे, मी काढून घेते. आता आपण सुकं खोबरं भाजूया. सुक्या खोबऱ्याला तेल नाही टाकलं तरी चालतं, त्याला ऑलरेडी तेल सुटतंच. ते सुद्धा एकदम खमंग भाजून घ्यायचा, नाहीतर मग चटणीमध्ये ना असा वास येतो त्याच्यामध्ये, जर खोबरं व्यवस्थित भाजलं नाही गेलं तर. पण गॅस कमी करूनच भाजायचं. मी लसूण पण भाजून घेतला आणि आता मिरच्यासुद्धा झाल्या आहेत भाजून. करपवायच्या नाहीत, फक्त त्यांचा दमटपणा गेला पाहिजे. आता मी गॅस बंद करते. हे बघा मंडळी, सगळं आता गार झालं आहे. आता मी जेवढं भांड्यामध्ये बसणार ना तसं तसं आता बारीक करून घेते मिक्सरला. आणि ह्याच्यामध्ये हा तिखट मसाला टाकून घेते. तिखट तुमच्यावर आहे, किती तुम्हाला पाहिजे असेल ना तसं तिखट टाकायचं. पण त्याच्यामध्ये मेन कडीपत्ता आहे ना, कडीपत्त्याचा वास आला पाहिजे चटणीला. आता मी हे सगळं मिक्सरला लावून घेते.
ही बघा मंडळी, चटणी आपली वाटून झाली आहे आणि हिचा कलर बघा कढीपत्त्यामुळे वेगळा आला आहे. बाकीच्या चटणीचा कसा कलर लाल येतो ना, हिचा लाल नाही आला आहे, जास्त लाल नाही आला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण प्रमाणामध्येच मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे जसं चटणीला पाहिजे असेल ना जास्त नाही टाकायचं, नाही तर खारट वगैरे झाली तर काय अर्थ नाही. मग परत त्याच्यामध्ये खोबरं किंवा शेंगदाणे भाजून टाकायला लागतील वाटून. तर हे जे मी प्रमाण दाखवलं ना तुम्हाला ह्या चटणीचं कढीपत्त्याच्या, त्याचं एवढंच प्रमाण घ्या. अगदी चटणी मस्त आणि वास तर खूप सुटला आहे. आता आपली चटणी तयार झाली आहे. मी आता एका बाउलमध्ये काढून तुम्हाला दाखवते. ही बघा मंडळी, आपली कढीपत्त्याची चटणी तयार झाली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.